श्री स्वामी समर्थ. यशवंत महादेव भोसेकर नावाचे एक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण होते. नगर जिल्ह्यात ते सरकारी नोकरीत होते. अत्यंत सज्जन, देवभोळे गृहस्थ म्हणून ते जिल्ह्यात प्रसिद्ध होते. लोकांना सर्वतोपरी मदत करण्यात त्यांना विलक्षण आनंद वाटायचा. एके रात्री त्यांना स्वप्न पडले. स्वप्नात एक तेजस्वी साधुपुरुष आला. अत्यंत तेजस्वी असलेल्या त्या साधुपुरुषाने त्यांना शाळीग्राम दिला आणि म्हटले, ह्या शाळीग्रामाची तू नित्य पूजा कर. ह्या शाळीग्रामामुळे तुला प्रपंच आणि परमार्थ उत्तम घडेल. सर्वत्र तुझी साधुपुरुष म्हणून दिगंत कीर्ती होईल. स्वप्न संपले आणि ते एकदम जागे झाले. आश्चर्य म्हणजे स्वप्नात पाहिलेला शाळीग्राम त्यांच्या उशाशीच होता. शाळीग्राम पाहून यशवंत महादेव भोसेकर यांना खूप आनंद झाला. त्या दिवसापासून त्यांनी शाळीग्राम आपल्या देवपूजेत ठेवला आणि त्या शाळीग्रामाची ते नित्य पूजा करू लागले. घरी जे जे पाहुणे येत त्यांना भोजन देऊन तृप्त करू लागले. त्यांचा हळूहळू खूप गवगवा होऊ लागला. एके दिवशी त्यांना पुन्हा स्वप्नदृष्टांत झाला की अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांचे दर्शन घे. भोसेकर सकाळी जागे झाल्यावर त्यांनी अक्कलकोटला जाण्याची तयारी केली आणि दुसऱ्या दिवशी ते स्वामींचा वेध घेत त्यांचा जप करीत अक्कलकोटात पोहोचले. स्वामी तेव्हा चोळप्पाच्या घरी पडवीत बसले होते. स्वामींना पाहताच भोसेकरांनी साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांना क्षणात आठवले की स्वप्नात येऊन शाळीग्राम दिलेले हेच ते तेजस्वी साधुपुरुष. त्यांना खूप आनंद झाला. स्वामींना नमस्कार करून भोसेकर बाजूला उभे राहिले. स्वामी त्यांना म्हणाले, भोसेकर, शाळीग्राम कुठे आहे? स्वामी समर्थांचे ते तेज आणि आश्वासक स्वर ऐकून भोसेकर अतिशय आनंदित झाले. त्यांनी स्वामींना शाळीग्राम दाखविला आणि स्वप्नदृष्टांताची हकीकत सांगितली. ते म्हणू लागले, स्वामी, आपण पूर्व दत्तावतारी आहात. मला हा साक्षात अनुभव आला आहे. ते स्वामींना वारंवार नमस्कार करू लागले. स्वामींची त्यांनी षोडशोपचारे पूजा केली, ब्राह्मण भोजन घातले आणि त्यांनी स्वामींचा प्रेमाने निरोप घेतला. तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही ह्या जगात साधुपुरुष म्हणून ओळखले जाल. माणसे तुमच्या कार्याला आशीर्वाद आहेत. समर्थांची भोसेकरांवर एवढी कृपा झाली की ते मामलेदार झाले. त्यांच्या साधुवृत्तीची कीर्ती सर्वत्र पसरली. लोक त्यांना देव मामलेदार म्हणून ओळखू लागले. संतांचे गुण त्यांच्या ठाई विलसू लागले. स्वामींच्या अखंड कृपेचे देव मामलेदार हे उत्तम उदाहरण होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा की चार पुस्तके वाचली तर परमेश्वराची व्याप्ती कळते, परंतु पुस्तके वाचून भगवंताचे दर्शन घडत नाही. त्यासाठी देवसंवाद जुळून यावा लागतो. अखंड नामस्मरण आणि अतूट श्रद्धा देवसान्निध्य जुळवून देतात, एवढे लक्षात ठेवा. हे ग्रंथांचे काम नाही.